नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. मागच्या वेळी मी यूट्यूबवर एक लिंगम मसाजविषयी व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याचे बेनिफिट पण लोकांना खूप झाले. माझ्या क्लिनिकमध्ये स्वतः लोकांनी येऊन भरपूर लोक घेऊन पण गेले. तर त्यांचं एक कॉमेंट आली होती की किती दिवस मसाज करणं गरजेचं आहे, कारण की आम्हाला या ऑइलमुळं खूप बेनिफिट झालेला आहे, आमच्या ताठरतेमध्ये इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे, शीघ्रपतनावर इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे, आमच्या साईजमध्ये इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. ते किती दिवस वापरायला पाहिजे आणि अजून जास्त म्हणजे वाढवण्यासाठी अजून काय करता येईल याविषयी मला एक कॉमेंट आलेली आहे. तर मित्रांनो, जे लिंगम ऑइल मसाज जे मी तुम्हाला सांगितलं की अल्फाजेन ऑइल जे आहे याचं मसाज तुम्ही दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी किती दिवस तुम्ही करू शकता, याचा डेफिनेटली बेनिफिटच होणार आहे. कारण की ह्या ऑइलमुळं इंद्रियाकडील रक्तवाहिना वाहिन्या पसरट होऊन इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यास मदत होते व तिथले जे पेशी असतात त्या नवीन पेशी तयार करण्यास मदत करतात व आपलं जे आतलं स्पॉन्जी टिश्यू आहे त्या स्पॉन्जी टिश्यूची हेल्थ चांगली मेंटेन होण्यासाठी, त्यांची ॲब्झॉर्बिंग कॅपॅसिटी चांगली वाढवण्यासाठी या तेलाचा खूप चांगला उपयोग होतो आहे. म्हणून माझ्याकडं रोजचे दहा ते पंधरा पेशंट ऑइल घेऊन जातात आणि चांगलं त्यांच्या आयुष्यामध्ये चांगला उपयोग करून घेत आहेत. तर मित्रांनो, याला असं काहीच नाही आहे किती दिवस करायचं, काय दिवस किती दिवस करायचं, पण तुम्ही किती वेळा तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्या रुटीनमध्ये जसं आपण केसाला तेल लावतो आंघोळ केल्यानंतर, त्याप्रमाणे आंघोळीच्या अगोदर दहा मिनटं नेहमी जर तुम्ही ऑइल मसाज केलं तरी त्याला तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये बेनिफिटच होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.